बघा, एका संख्येतून 50 वजा करण्याऐवजी 50 मिळवले गेले तर चुकीचे उत्तर बरोबर उत्तराच्या किती टक्के असेल आणि बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्क्यांनी कमी असेल, असे दोन प्रश्न आहेत. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघसर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं याकरता माऊलीच्या कृपेनं राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर असतो नेहमीच. एका संख्येतून 50 वजा करण्याऐवजी 50 मिळवले गेले. इथे एक संख्या 100 गृहीत धरा. एक संख्या 100 आम्ही गृहीत धरायची. गोष्टी लक्षात घ्या. संख्येतून म्हणजे एका संख्येतून 50 वजा करायचे होते, म्हणजे एक संख्या उदाहरणार्थ 100, त्याच्यातून 50 वजा करायचे होते. हे मिळणारं जे 50 आहे हे 50 असतं बरोबर उत्तर. पण असं न करता घोळ काय झाला, 50 मिळवले गेलेत. संख्येत 50 मिळवले गेले म्हणजे संख्या 100, त्याच्यात 50 मिळवले गेले म्हणजे उत्तर 150 हे चुकीचं उत्तर प्राप्त झालं, चुकीचं उत्तर प्राप्त झालं. आता जे याच्यावर दोन प्रश्न विचारले की चुकीचे उत्तर बरोबर उत्तराच्या किती टक्के, हे चुकीचं उत्तर, चुकीचं उत्तर बरोबर हे चुकीचं उत्तर बरोबर उत्तराच्या किती टक्के? चुकीचं उत्तर बरोबर उत्तराच्या, म्हणून चुकीचं उत्तर अंशस्थानी हे चे आणि याला भागीला च्या असते, लक्षात घ्या. चुकीचे उत्तर चे अंशस्थानी, बरोबर उत्तराच्या छेदस्थानी, च्या छेदस्थानी. बरोबर उत्तर कोणतं? 50. चुकीचे उत्तर बरोबर उत्तराच्या किती टक्के, म्हणून गोष्ट टक्क्यामध्ये म्हणून गुणीला 100. लेकरांनो, हा भाग 2 न जातो, 150 गुणीला 2, त्याचं उत्तर प्राप्त होते 300%. चुकीचे उत्तर बरोबर उत्तराच्या किती टक्के? 300%. आता एका प्रश्नाचं उत्तर राहिलं. बरोबर उत्तर चुकीच्या उत्तराच्या किती टक्क्यांनी कमी असेल? हे बरोबर उत्तर चुकीच्या उत्तराच्या किती टक्क्यांनी कमी असेल? पहिली गोष्ट तर इथं काय करायचं, लिहायचं बरोबर उत्तर चुकीच्या उत्तराच्या किती टक्क्यांनी कमी, किती टक्क्यांनी कमी, किती टक्क्यांनी कमी. त्याच्या आधी हे चुकीचं उत्तर 150 आणि बरोबर उत्तर 50 ही वजाबाकी करा, म्हणजे 100ने कमी आहे, आहे ना, 100ने कमी. म्हणून बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्क्यांनी कमी असेल? मग आता लक्ष द्या, तर 100ने कमी आहे. बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्क्यांनी कमी आहे? तर 100ने, म्हणून 100 अंशस्थानी छेदस्थानी चुकीचं उत्तर याला गुणीला 100. इथं लेकरांनो 50 दोन्ही 100, 50 गुणीला 3 150, म्हणजे आता 200, 100 गुणीला 2 गुणाकार करून घ्या, 200 भागीला हे 3 बराबर हा भाग जातो लेकरांनो 66.66 असा. लक्ष द्या, 66.66 असा हा भाग जातो.
आणि याला 66.66ला 66 2/3% अशा स्वरूपात पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आम्हाला मांडता येते. म्हणून याची इथं अब्लिक मांडणी अशी सुद्धा करू शकता तुम्ही, 66 2/3%. बरोबर उत्तर चुकीच्या उत्तराच्या किती टक्क्यांना कमी? पहिल्यानं किती न कमी? 150 वजा 50, 100ने कमी आहे बाबा, 100 घ्या अंशस्थानी. बरोबर बरोबर उत्तर चुकीच्या उत्तराच्या, चुकीच्या म्हणून चुकीचं उत्तर च्या म्हणून छेदस्थानी दीडशे, किती टक्क्यांनी कमी असेल? गोष्ट टक्क्यामध्ये म्हणून गुणीला 100. दोन्ही प्रश्नाची उत्तर मिळाली. चुकीचं उत्तर बरोबर उत्तराच्या किती टक्के? 300%. बरोबर उत्तर चुकीच्या उत्तराच्या किती टक्क्यांनी कमी? तर 66.66 टक्क्यांनी कमी. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची कळवळ आणि मी निमित्त. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे ग्रुपमध्ये असंख्य प्रश्न अभ्यासतो याच्यासाठी की गणित हा विषय सोपा बनावा. लक्ष द्या, गणिताची भीती उरू नये. ग्रुपमध्ये अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही. आत्मविश्वास वाढेल तुमचा आणि तुम्ही सहज यशाचे अधिक हक्कदार बनाल. हा विश्वास गेल्या कित्येक, हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. किती टक्क्यांनी जास्त, किती टक्क्यांनी कमी, ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.